नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील 2025 मधील सर्वात मोठ्या मैदानाची तारीख जाहीर झालेली आहे. एक नंबरला थार गाडी असणार आहे. भावांनो, हे मैदान कधी असणार आहे, कुठे असणार आहे, हे आपण आता या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. तर भावांनो, तुम्हाला माहिती आहे, मागचं मैदान म्हणजे रुत्सम हिंद केसरी मैदान, तिथे थार गाडी होती, ती आपल्या बकासूर आणि मैब्याने जिंकली होती. त्यानंतर सरदार भापकर केसरीचं एक मैदान झालं होतं, तिथे देखील थार होती, तो मैदान जिंकला होता बकासूर आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाने जिंकला होता. पण तिथे थार काही कारणास्तव दिली नव्हती. पण त्यानंतर मित्रांनो, आता थारचं मैदान फायनली पडलेलं आहे. पण एक अट आहे, ती जर अट पूर्ण झाली तर नक्कीच एक नंबरला थार गाडी देण्यात येणार. तर जाणून घेऊया कोणत्या दिवशी आणि कुठे. वार बुधवार, दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी भव्य असं ओपनचं मैदान आहे. मित्रांनो, या मैदानाचं नाव आहे खासदार केसरी 2025. भावांनो, या मैदानाचं ठिकाण असणार आहे गावदेवी मैदान, पिंपळघर भिवंडी. पिंपळघर भिवंडी म्हणजे मित्रांनो, हे मुंबईला मैदान आलेलं आहे. गेल्या वर्षी देखील मित्रांनो, असं तीन फेऱ्याचं एक मैदान होतं. या मैदानामध्ये वरदान आणि महबूबने बाजी मारली होती. मुंबईचाच वरदान आणि मुंबईचाच महबूब या दोघांनी बाजी मारली होती. तेव्हा एक नंबरला बुलेट गाडी होती. तेव्हा मित्रांनो, घाटावरील बैल आलीच नव्हती. मुंबईमधलीच बैल होती. टोटल 400-500 गाड्यांची नोंद झाली होती. त्यामुळे मित्रांनो, ह्या वर्षी देखील असंच मोठं मैदान पडलेलं आहे. एवढं तर कन्फर्म आहे, फोर व्हीलर एक नंबरला आहेच. जरी गाड्या किती कमी आल्या तरी रेनॉल्ट कार एक नंबरला असणार आहे. रेनॉल्ट कार फिक्स आहे मित्रांनो. येथे बक्षिसाचं स्वरूप तुम्ही बघू शकताय. जर 1000 गाड्या आल्या तर एक नंबरला थार गाडी असणार आहे. जर 1000 पेक्षा कमी गाडी असल्या तर एक नंबरला रेनॉल्ट कार फोर व्हीलर असणार आहे. दोन नंबरला बुलेट बाईक असणार आहे. तीन नंबरला देखील बाईक असणार आहे. बाकी रक्कम स्वरूपात बक्षीस आहे. तुम्ही या पॅम्पलेटद्वारे बघू शकताय. मागेच जे मुंबईचे भिवंडीचे खासदार आहेत बाल्यामामा म्हात्रे यांनी हे मैदान आयोजित केलेलं आहे. मित्रांनो, मुंबईतील सर्वात मोठं मैदान आणि 2025 मधील महाराष्ट्रातील सर्वात मोठं हे मैदान पडलेलं आहे. तर एक नंबरला थार गाडी असणार आहे. तर त्या एका अटीवर, जर ह्या मैदानात, पिंपळघर भिवंडी मैदानात 1000 गाड्या आल्या तर नक्कीच एक नंबरला थार गाडी देण्यात येणार आहे. भावांनो, माझी एक इच्छा आहे, जे सर्व घाटावरील जे टॉपचे टॉपचे नंदी तर 100% येणार आहेत. बकासूर, बलमा, शिरसवडी रायफल, सर्जा अशी जे टॉपचे नंदी ते 100% येणार आहेत. त्यांच्याकडून मी माहिती घेतलेलीच आहे. पण जे अजून नंदी आहेत त्यांनी जरूर यावं, कारण की भावांनो, एक नंबरला थारचं बक्षीस आहे. म्हणून भावांनो, 1000 गाड्या कशा होतील हे आपण बैलगाडा प्रेमी नक्कीच प्रार्थना करू ईश्वरचरणी. 1000 गाड्या झाल्या तर नक्कीच मोठं मैदान बघायला मिळणार. पण जरी 1000 गाड्या नाही झाल्या तर फोर व्हीलर तर आहेच, रेनॉल्ट कार. तर भावांनो, आता सर्वांना उत्सुकता लागली आहे ती म्हणजे बाल्यामामा म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार केसरी 2025 दिनांक 19 फेब्रुवारीची आपण वाट पाहूया. या मोठ्या मैदानाची मुंबईला सर्वजण आवर्जून या. धन्यवाद भावांनो.